जे सहकारचे शिबिरं होतात महाराष्ट्रभर, परंतु ह्यावेळेस त्यांनी यजमानपद आपल्या कर्जतला दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज ते सर्व पत्रकारांशी चर्चा संवाद करत 6 तारखेला, 7 तारखेला ते शिबिर होणार आहे. 6 तारखेला राजसाहेब ठाकरे येणार आहेत आणि त्या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा, त्याचं नियोजन, ते सगळं ते आपल्याशी संवाद साधतील. फक्त आता एक
आणि पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आमची अंगीकृत संघटना आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचं काम करत असताना दरवर्षी आम्ही या सहकार परिषदेचं आयोजन करत असतो. गेल्या वर्षी आम्ही भाईंदरला रामभाऊ म्हाळगी या ठिकाणी उत्तानला त्या ठिकाणी ते शिबिर घेतलं होतं. त्याच्या अगोदर वडाळ्याला, म्हणजे असं दरवेळेस आम्ही दरवर्षी नवीन नवीन ठिकाणी या ठिकाणी ते शिबिर घेत असतो. या शिबिरामध्ये आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष, सर्व आमचे पदाधिकारी असतील. हे निवासी शिबिर असतं, 2 दिवसांचं शिबिर असतं. या शिबिरामध्ये सहकार या विषयावर वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा आणि विचारमंथन आमचं चालत असतं आणि त्या शिबिरानंतर त्या शिबिरात जो कार्यक्रम ठरेल त्या पद्धतीने सहकारच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर तो आम्ही कार्यक्रम राबवत असतो. यावर्षी मी थोडक्यात तुम्हाला ही कार्यक्रम पत्रिका सांगतोय आणि सगळ्या तर हे शिबिर 6 आणि 7 जानेवारीला नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्ट येथे आहे. 6 जानेवारीला सकाळी 10 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या शिबिराचं उद्घाटन होणार आहे. आणि या शिबिरासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सर्वच नेते, प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सकाळी उद्घाटन झाल्यानंतर सकाळी 11:30 ते 1 हे जे आमचं सेशन आहे ते वित्तीय सहकारी संस्था, त्याच्यामध्ये सर्व बँका असतील, पतपेढ्या असतील, या सर्व संदर्भात एक मार्गदर्शन होणार आहे. आणि त्याचे मार्गदर्शक आहेत, त्याचे वक्ते आहेत विद्याधर अनास्कर साहेब, जे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. जी शिखर बँक आहे आपली, त्या शिखर बँकेचे विद्याधर अनास्कर साहेब हे अध्यक्ष आहेत. तर त्या ठिकाणी त्या विषयावर ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर दुपारी 2:45 ते 4:15मध्ये सेवा सहकारी संस्था. सेवा सहकारी संस्था म्हणजे ज्यामध्ये बेरोजगार सेवा सहकारी संस्था असतील, महिला सेवा सहकारी संस्था असतील, इतर सेवा सहकारी संस्था असतील, या विविध सहकारी संस्थांच्या संदर्भात मग त्याची नोंदणी कशी करायची, संस्था कशा स्थापन करायची, त्याचं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, त्याची कार्यप्रणाली काय आहे, या सर्व विषयावर त्या ठिकाणी श्री सुरेश मशे, जे मुंबई सहकार बोर्डाचे सहकार विभागाचे अधिकारी आहेत, ते या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यांचंही मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. त्याचबरोबर 4:30 ते 6 गृहनिर्माण सहकारी संस्था, जो मुंबई शहर असेल किंवा इतर शहरी भाग असेल, याच्यामध्ये जे गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत, मग त्यामध्ये देखील त्यांचं व्यवस्थापन, कार्यप्रणाली आणि त्यांना येणाऱ्या गृहनिर्माण संस्थेच्या येणाऱ्या अडचणी या संदर्भात त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. ते जे मार्गदर्शक आहेत श्री DS Vader, जे मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे सचिव आहेत. DS Vader अतिशय चांगला अभ्यास आहे त्यांचा या क्षेत्रामध्ये, हाऊसिंग फेडरेशनच्या गृहनिर्माण सहकारी संस्थांच्यामध्ये, तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. संध्याकाळी 6:30 ते 7:30 यामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या उद्योग व रोजगार निर्मितीसाठीच्या योजना, म्हणजे कसं आहे की केंद्र सरकारच्या काय योजना आहेत, राज्य सरकारच्या काय योजना आहेत, बऱ्यापैकी लोकांना माहीतच नाही. तर त्या संपूर्ण योजनांच्या संदर्भात त्याचं एक मार्गदर्शन ठेवलेलं आहे की जेणेकरून ते सगळ्यांना समजावं. तर त्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत श्री चेतन वाघ. चेतन वाघ हे तज्ज्ञ प्रशिक्षक आहेत रोजगार व स्वरोजगार व सामाजिक सुरक्षा, आणि ते अधिकारी आहेत. याच्यावर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते अशा पद्धतीचं मार्गदर्शन करत असतात. तर ते त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन ठेवलं आहे. आणि संध्याकाळी 7:30 ते 9 केंद्र व राज्य शासनाच्या कृषीविषयक योजना, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारच्या कृषीविषयक योजना राबवते, मग त्याचे फायदे, कुठल्या योजना आहेत, मग त्याच्या सबसिडी आणि या सगळ्या वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. त्याचे जे मार्गदर्शक आहेत ते दत्ता वानखेडे साहेब आहेत, जे कृषी अधिकारी आहेत, कृषीभूषण आहेत आणि त्यांचा याच्यावरचा प्रचंड असा गाढा अभ्यास आहे, तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. आणि अशा पद्धतीनं आमचं पहिल्या दिवशीचं सत्र, त्या दिवशीचं रात्रीचं सत्र 9:30 वाजता आमचं संपणार आहे 6 तारखेला. त्याच्यानंतर 7 तारखेला सकाळी 10 ते 11च्या दरम्यान ग्रामीण भागातील विविध सहकारी संस्था, म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे आपले विविध सहकारी संस्था असतील, मग ग्रामीण भागामध्ये साखर कारखाने असतील, दूध संघ असतील, विविध कार्यकारी सेवा सोसायटी असतील, विविध सहकारी संस्था, मग त्यात बचत गट देखील आले, या सगळ्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत सुरेश मसे साहेब. त्याच्यानंतर 11:30 ते 1 हे सेशन आम्ही पक्षाच्या दृष्टिकोनातून संघटन कौशल्य व नेतृत्व हा विषय आहे. मी पक्षाचं संघटन कौशल्य आणि नेतृत्व या विषयावर आमच्या पक्षाचे नेते अनिल शिदोरे साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. अनिल शिदोरे साहेबांसंदर्भात आपण ऐकून असाल की त्यांचाही प्रचंड अभ्यास आहे, त्यांची भ्रमंती खूप आहे, ते अख्खा महाराष्ट्र चालत फिरलेले आहेत, प्रचंड गाढा अभ्यास आहे, तर ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. अनिल शिदोरे साहेबांचा दुसरा विषय असा आहे की ते लंडनमध्ये त्या ठिकाणी त्या युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापकाची नोकरी करत होते, परंतु त्यांनी ती नोकरी सोडून समाजसेवा हातात घेतली. म्हणजे मेळघाटचं अभयारण्य असू द्या किंवा तिकडं आपलं गडचिरोली आणि ह्या भागामध्ये आदिवासी लोकांसाठीचं काम असू द्या, त्यांनी आयुष्य त्यामध्ये वाहून घेतलं. ते आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम करतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं थिंक टँक आहे, तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग शेवटी समारोप, हे सगळे सत्र संपल्यानंतर समारोप आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे नेते माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब यांच्या भाषणाने या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. 200 कार्यकर्त्यांचं प्रमुख पदाधिकाऱ्यांचं, म्हणजे प्रमुख 200 असं म्हणतो पण प्रमुख पदाधिकारी वाढू शकतो, 200 ते 300 होऊ शकतील. सगळ्यांची निवासाचे नीचे गेले, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा काय मेळावा किंवा असा कार्यक्रम नाही, हे शिबिर आहे आणि शिबिर हे प्रमुख पदाधिकाऱ्यांचं शिबिर आहे. म्हणून मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की ह्याच्यात सहकार सेनेचे प्रमुख पदाधिकारी असतील, अंगीकृत संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आणि आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष हे या शिबिरामध्ये असतील. म्हणजे समजा आता तुमच्या माध्यमातूनच मला माहिती कळलेली आहे, तर त्या बँकांची मी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माहिती घेतो. नक्की ठेवी किती, ठेवीदार किती, कर्ज वाटप किती, कशा
ह्या वर्षी झालेलं नाही, गेल्या 10
नाही मग मी कसं आहे की मी कबूल करणारा माणूस आहे, मी दुसऱ्या पुढाऱ्यासारखा पुढारी नाही. मला याच्याबद्दलची काहीच माहिती नाही. मी निश्चितपणे आता माहिती घेईन आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे या भागातले जे ठेवीदार असतील त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू आम्ही 100%.
आत्महत्येचे प्रकरण घडलेली याबाबत आपण आतापर्यंत काही भूमिका घेतली
बरोबर आहे. मी हेच सांगितलं तुम्हाला आत्ता. हे आत्ता जे मोर्चे काढले मी 17, माझ्याकडे लेखी आदेश सरकारचे किंवा त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांचे, तुमच्या रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी पण त्यावेळेस स्टे दिला होता.
शासनाने त्याच्यामध्ये काही बँकांना बॅन केलं तर
त्या
नाही, सगळ्या बँका
नाही, हे कसं आहे की ह्याच्यामध्ये सरकारने तर लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. अशा ज्या बँक ॲक्च्युली काय नियम आहेत त्या नियमाचं पालन या ठिकाणी केलं जात नाही. त्यामध्ये सरकारने यामध्ये लक्ष घालून सरकारने कठोर कारवाई केली पाहिजे ना. कसं आहे की एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय अशा पद्धतीने जर काही गोष्टी घडल्या तर वाईट. आता तुमच्या इथलीच बघा घटना कशी घडलेली आहे. म्हणजे आपले हे ND स्टुडिओचे मालक बघा ना त्यांची कशी घटना घडली की बाकीचे नीरव मोदी मल्ल्या पैसे 10-10, 15-15 हजार कोटी बुडून पळून गेले. लक्षात आलं का की ह्यासाठी ह्या सर्व लोकांना न्याय देण्याचाच आम्ही प्रयत्न करतो. आता कसं आहे की अशा गोष्टी घडू नयेत आणि जे लोक तगादा लावतील, आता कसं आहे पत्रकार साहेब तुम्ही आता प्रश्न विचारला, पण ज्या लोकांना असा तगादा आहे त्यांनी जर मनसेशी संपर्क केला तर तुम्ही बघा 10 मिनिटात रिझल्ट आहे. म्हणजे ज्या लोकांना अशा बँका किंवा अशा फायनान्स कंपन्या त्रास देत आहेत आमच्याशी संपर्क केला की 10 मिनिटात रिझल्ट आहे, आम्ही मदतच करतोय. आमचा एक फोन बास आहे त्यांना. लक्षात आलं का? निश्चितपणे आम्ही त्या पद्धतीनं मदत करतोय.